कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख आदरणीय मनोज दादा घोरपडे, आदरणीय सर्वांचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं व्यासपीठावर या ठिकाणी आज आगमन होत आहे. मंडळी, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपले लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं स्वागत करूया. आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये महाराजांचं स्वागत करूया.
जे काही विचार आहेत ते आपल्याला समोर ऐकायला मिळतील. खुर्च्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत इथं, सगळ्यांनी.
या ठिकाणी
सर्व व्यासपीठावरील नेते मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी हातात हात घालून या ठिकाणी सर्वांना निवडणुकीची साथ घालायची आहे आणि सर्व उपस्थित जनसमुदाय टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण या कार्यक्रमाची शोभा मिळवायची.
बाबाराजे बोलतात कमी, पण करेक्ट कार्यक्रम करायचं म्हणले की त्यांचं बरोबर कार्यक्रम करतात. म्हणजे कामाचा विकास, कामाचा विकास कामाचा ते सांगतो नाही का, तुम्ही पूर्ण करूच दिला असंच बघताय माझ्याकडे. मी मोठा आहे वयानं तुमच्यापेक्षा राजे. काय दुसरे उपमुख्यमंत्री राहिले त्यांच्या तर कायमच तुम्हाला शुभेच्छा आहेत. त्यामुळे त्याची काय आता अडचण. आणि रामदास आठवले तुम्ही एकत्र दिल्लीमध्ये काम केले, आरपीआय जो मोठा पक्ष आहे आपल्याकडं, त्यांनी तुम्ही तरी एकत्र मुंबईमध्ये दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये तुम्ही राज्य महाराष्ट्रात काम केलेलं आहे. त्यामुळं एक चांगला संगम या निमित्तानं सातारा जिल्ह्यामध्ये जुळून आलेला आहे. मी सातारा जिल्हावासियांना आणि सातारा, जावली आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की उमेदवारी ठरणं, उमेदवारी उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणं ही आता एक औपचारिकता राहिली असं म्हटलं तरी या ठिकाणी काही वावगं नाही. पण जेव्हा केव्हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय येईल तेव्हा कामाला सुरुवात करण्यापेक्षा अगोदरच आपण कामाला सुरुवात केली पाहिजे.
रास्त आणि योग्य आहेत, कारण छत्रपतींनी एकमेकाचे जर आपण घरचे भेदी तयार झालो तर त्याचा फायदा इतर लोक घेतात, ती इतर लोक इथून पुढे घेऊ नयेत. तुम्ही दोघांनी हातात हात घालून सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र यावं आणि एकत्र फक्त आता नुसतं इलेक्शन पुरतं न होता कायमस्वरूपी एकत्र राहा. त्यांना विनंती आहे, येत्या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही लक्ष घातलं की आपले बाबा श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा हे मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच अपेक्षा सगळ्यांच्या वतीनं व्यक्त करतो आणि मी थांबतो.
तर या ठिकाणी सांगितलं की बाबा कधी कोणाची पप्पी घेत नाहीत, पण बाबांनी सकाळीच कराडमध्ये या ठिकाणी उदयन महाराजांची भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे आता कुणाच्या मनात काही शंका राहायचं कारण नाही. वर्ण कधीही डिक्लेअर होऊ द्या, पण तेच होणार असं या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे. आज आपण बघतोय, मागच्या वेळेला शिवेंद्र बाबा आणि शंभूराजे देसाई साहेब हे दोघं आमदार या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या वेळेला या ठिकाणी महाराजांच्या बरोबर होते. परंतु आता कोरेगाव विधानसभेतून या ठिकाणी नामदार महेशदादा शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आमदार म्हणून ताकदीनं उभे राहणार आहेत. आज वाईमध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून वाईचे आमदार पण या ठिकाणी सहकार्याला आहेत. आणि मागच्या वेळेला मला काय कराड उत्तरमध्ये टीममध्ये महाराज तुम्ही घेतलं नव्हतं, ह्या वेळेला तुम्ही आता मला टीममध्ये सगळ्यांनीच घेतलंय. त्यामुळं ह्या वेळेचा असणारा हा जो काही विजय असेल तो महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अतिशय भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचा हा विजय असेल. आणि त्यामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असेल एवढंच आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो.
पण या वेळेला त्या चुकीचा बदला घेण्यासाठी इथं प्रत्येक जण आलाय, हे ठामपणे मी या ठिकाणी सांगतो. राजे, आपण फक्त निवडून जाण्याची एक फॉर्मॅलिटी आहे. केंद्रातलं सरकार आपल्याला मंत्रिपद देण्यासाठी या ठिकाणी शंभर टक्के आसुसलेलं आहे. मी स्वतः दिल्लीला गेलो होतो, नक्की काय चाललंय ते पाहायचं होतं. फार मोठी ताकद त्या ठिकाणी आहे, पण त्यांच्या प्रत्येकाच्या बोलण्यात साताऱ्याच्या गादीबद्दलचा अभिमान आणि साताऱ्याच्या गादीबद्दलचं प्रेम हे प्रत्येक प्रमुख नेत्याच्या वाक्यातून मी पाहिलेलं आहे. त्यामुळं आपला सन्मान देशाचे पंतप्रधान स्वतः करतात, शिवछत्रपतींचा सन्मान, त्या गादीचा सन्मान स्वतः मोदी साहेब करतात. त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपण हा सन्मान राखला पाहिजे आणि पुऱ्या ताकदीनं इथनं आपल्या गावाला गेल्यानंतर राजे आपण दोघांनी ठरवलं तर बूथ सुद्धा टाकायची हिंमत कोणाची होणार नाही, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
एखादं झाडा उगवतं, त्याची मुळं कधी जमिनीत गेलेली नसतात. आपलंच खातं आणि मोठं दिसतं, जमिनीखाली काहीच नसतं. त्याला काय म्हणते? अरे जोरात बोला. असंच आधीच होतं. आता उतरून खाली ये, आम्ही तुला दाखवतो काय आहे. अरे भूमिपुत्र आहे आम्ही. इथं तुम्ही आला मुंबईत पाहुणे म्हणून आला, तुम्हाला उभं राहायचे. पहिला मेळावा कुठं घ्याल? राजांनी मेळावे कुठं घेतले? साताऱ्याच्या भूमीमध्ये घेतले. काल पेपरला बातमी होती, मेळावा कुठं झाला? आता आम्ही कोरेगावकरांनी पाठवलेलं पुन्हा उराव घेणार आहे होय तुम्ही. अरे काय चाललंय लेखांनो?
आपले मोने साहेब बोलले, मी अध्यक्षांना त्यांना एवढं सांगू इच्छितो की मी पक्षनिष्ठा आणि पक्षाची धोरणं मानून काम करणारा एक लोकप्रतिनिधी आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. यापूर्वी सुद्धा भाऊसाहेब महाराज ज्यावेळेला काँग्रेसचे आमदार होते, आपल्याला सगळ्यांना इतिहास माहीत आहे की प्रतापराव भोसले उभे असताना दादाराजे खर्डेकर हे उभे होते. माझे सख्खे मामा असताना पण भाऊसाहेब महाराजांनी तीन वेळा त्यांच्या विरोधामध्ये सातारा तालुक्यातून प्रतापराव भोसलेंना काँग्रेसच्या उमेदवारांना लीड मिळवून दिलं. तीन वेळेला दादाराजांना पराभव पत्करावा लागला, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पक्ष जो ताकद देतो, आमचं नेतृत्व जे आहे देवेंद्रजी फडणवीसांनी, त्यांनी ज्या सूचना दिल्या, त्यांनी एकदा आदेश दिला तर त्याच्यापासून मी आणि माझा कार्यकर्ता कुठेही जाणार नाही, हे अगदी ठामपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. मोने साहेब, मागं संघर्ष झाला असेल मान्य आहे, पण मी आपल्याला एवढं सांगतो की संघर्षाच्या काळात तुमच्या मागं, तुमच्या पाठीशी सगळ्यांच्याच मी खंबीरपणे उभा होतो. मी माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्या सहकाऱ्यांची पाठ तेव्हा पण सोडली नाही, आज पण सोडली नाही आणि उद्या पण सोडणार नाही. त्यामुळे नक्कीच मी फडणवीस साहेब वगैरे आपल्या पक्षशिष्टींपर्यंत पोहोचवल्यात आणि त्यांनी शब्द दिलाय की पूर्ण ताकदीनं मी सगळ्यांबरोबर उभा राहीन. त्यामुळं आपल्याला कुठेही कमतरता कुठल्याही गोष्टीची कधी पडणार नाही आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक विचारानं आपण काम करू. या लोकसभा मतदारसंघातलं महायुतीचा आपल्याला जो उमेदवार दिला जाईल, आता मगाशी तात्यांनी सांगितलं की बाबांनी घोषित करून टाकलं, पण मी एवढंच म्हटलं की आज भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक दुसरं कोणच नाही आहे, फक्त एकच नाव आहे उदयनराजेंचं. त्यामुळे आता त्याच्यामध्ये लपवण्याचं आणि हे करण्याचं काम नाही.
स्वाभाविक आहे वाटणं की ज्यावेळेस तुमच्या निवडणुका येतात तेव्हा तुम्ही एकत्र येता, मग आमच्या वेळेस का नाही?
आवर्जून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की मना अंतकरणातनं मी सांगतोय आपल्याला, तुमची मतं मिळवण्याकरता मी बोलत नाही आहे. हे बोलत असताना संपूर्ण भान ठेवून बोलतोय की जे अशोक मोनेंनी मत व्यक्त केलं ते करत असताना जी अडचण शिवेंद्रराजेंना होती, जी मला होती, ती नेमकी अडचण होती की त्यांच्याबरोबर असणारे लोक जे होते त्यांना सांगायचं की आपण असं, त्या ठिकाणी महेश शिंदे सुद्धा असतील, मनोज दादा असतील, प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपले कार्यकर्ते जपले पाहिजे, त्यांच्या त्यांचं पाठराखण केलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना पहिली हात जोडून विनंती करणार आहे की हे संपूर्ण मनोमिलन हे कायमस्वरूपी आपल्याला ठेवायचं आहे. त्यात सगळ्यात जास्त मोठा सिंहाचा वाटा हा तुमच्या लोकांचा असणार आहे. कारण वैयक्तिक हेवे दावे हे आता थोडेसे बाजूला ठेवूया आपण सगळे. आणि कुठंतरी मगाशी मी भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं की आपण एक निर्धार करणं गरजेचं आहे. हा निर्धार मेळावा का म्हणतोय की नेमकं आपल्याला निर्धार काय करायचा आहे, कशासाठी करायचा आणि कोणासाठी करायचं आहे, आणि केलं तर काय होणार, नाही केलं तर काय होणार. निर्धार एवढ्यासाठीच करायचा आहे की उदयनराजेंना निवडून आणा हा फार संकुचित विचार झाला, किंवा आमदारकीला शिवेंद्रराजेंना निवडून आणा किंवा मनोजदादांना निवडून आणा, महेशदादांना निवडून आणा, हे फार संकुचित विचार झाले. निर्धार आपल्याला ह्याकरता करायचा आहे की आपल्याला ह्या जिल्ह्याला गत वैभव प्राप्त करून देण्याकरता आपल्याला एकत्र येणं शिवाय पर्याय नाही. आणि एकत्र आल्यानंतर विकास हा अटळ असतो. वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकटी एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलो आहे हे फक्त खासदारकी आमदारकी फक्त नाही आहे. भविष्यकाळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करायचं वाटतं.
कोणाची काय म्हणतो? चला, मी तुमचा म्हणजे खरं आहे, काय चुकीचं बोललं? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला जाणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील. तर वसंतराव भाऊ म्हणाले की उदयनराजे काय पप्पी का काय म्हणलं असेल. तर एवढंच सांगतो, मनापासून बाय हार्ट प्रेम करतो. सख्या पंजातला तर मी नाहीच आहे, मुळीच नाही. आणि मगाशी शिवेंद्रराजे बोलले त्यांच्या भाषणात की मला मी कुठल्या पदासाठी हे करत नाही, ते नाही, नाही. आपण समजून घ्यायचं ना, काय समजून घ्यायचं? समजा आता मला मंत्री व्हायचं आहे तर मी सांगणार का मला मंत्री करा, मला मंत्री करा? तुम्ही काळजी करू नका, ती जबाबदारी माझी आहे शिवेंद्राच्या बाबतीत. फक्त एवढंच एक खंत वाटतं, ते गाडीवरती लाल दिवा असताना बरं वाटायचं. ते लाल दिवा तर जरी नसला तर आपण बसूया एक, आणि निश्चितपणे त्यांना या जिल्ह्यांनी जिल्ह्यातली ताकद एवढी अशी आहे की हा संपूर्ण महायुतीचा जिल्हा म्हणूनच भविष्य घ्या भविष्यकाळात ओळखला जाणार, कारण की महाविकास आघाडीचा एकही आमदार भविष्यकाळात इथं निवडून येणार नाही.